नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये मुस्लिम समुदायाने काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. या दुर्दैवी घटनेत एका मुस्लिम युवकासह 27 निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज कर्जतमध्ये मुस्लिम बांधवांनी नमाजेनंतर मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मुस्लिम बांधवांनी पाकिस्तानचा झेंडा फाडला आणि पाकिस्तान मुर्दाबाद तसेच भारत माता की जय अशा जोरदार घोषणा दिल्या.
आतंकवाद्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज मुस्लिम समाज इकडे रस्त्यावरती उतरला आहे. हे आम्हाला दाखवायची गरज नाही. आम्ही भारतीय आहेत आणि आम्ही आतंकवादीचा निषेधही दरवेळी निषेध करतो. पण मला एक गोष्ट बोलायची आहे का, या आतंकवादीचा कुठला जात आणि धर्म नसते. काही लोक त्यांना जातीच्या नजरेतून बघतात आणि त्यांच्या मनसुब्याला कुठेतरी हे देतात, चालना देतात. तर त्यांचा मनसुबाच हेच होता का लोकांना त्यांनी जात आणि धर्म विचारून गोळ्या घातल्या. ते का आपल्या देशात जे शांत आहे, अमन आहे, त्यांना ते बघवत नाही आणि म्हणून त्यांनी ते हे कृत्य केले का जात आणि धर्म विचारून लोकांवरती गोळ्या घातल्या.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.